मध्ये रायगड
प्रणव हांडे सोलापूर ये पहलवान भी तैयार रहे. 79 किलो
चालू
का अखाड़ा क्रमांक 2.
प्रणव चव्हाण मुंबई उपनगर लाल कास्टूम तयार आहे.
जामखेड येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते सन्माननीय गणेशजी वारे, आदरणीय गणेश भाऊ हगमने, आदरणीय सचिन भाऊ हगमने याही मान्यवरांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आणि कुस्ती लावण्यासाठी त्या ठिकाणी गेलेले आहेत संत शिरोमणी नरहरी सोनार पालखी सोहळ्याचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष आदरणीय सचिनजी कुलथे, सन्माननीय ज्ञानदेवजी लष्कर, संदीपजी डहाळे, आदरणीय वसंतजी सानप, पोपटरावजी नलवडे,
विनायक शेंडगे लाल पट्टी
70 किलो,
शुभम
संदीपरावजी तांगडे, काकासाहेब शेळके, बाळासाहेब सनस,
शुभम
सोलापूर निळपीत चला,
प्रकाशजी धांडे सर,
दीपक देवकर नाशिक जिल्हा लालपीठ, चैतन्य बारकडे बुलढाणा निळपीत.
तांबोळी,
आभारी आहोत पाहुण्यांचे.
इसके पश्चात अस्पा तांबोळी.
प्रणव चव्हाण लाल कास्टूम मध्ये तयार आहे. लक्ष्मण धायगुडे.